Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एस व्ही ॲग्रो ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये रामेश्वर सूर्यवंशी. तर आज आपण दौंड तालुक्यातील राव पिंपळगाव यामध्ये गाव या गावामध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी दादांचे मनोगत असे व्यक्त करणार आहेत की त्यांनी आपले एस व्ही ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते शुगरबन. तर त्यांना आमूलाग्र असा बदल जाणून आलेला आहे. ते मागच्या बरेच दिवसापासून आपल्याला बोलाय बोलत होते, साहेब एकदा येऊन जा प्लॉटवर. तर त्यांचा परिचय जाणून घेऊ आपण आणि त्यांना कसा रिझल्ट आला ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. तर साहेब, आपला परिचय सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी अक्षय मच्छिंद्र शिंदे, अ, पिंपळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी एस व्ही ॲग्रो कंपनीचं शुगरबन आणि S V fifty nine हे वापरलं होतं.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
हे उसाला सोडल्यानंतर आलेली जाळी, काळोखी व उसाला अ, क- म्हणजे जाडे आले, कांड्या वाढल्या. पहिला अ, दीड महिन्यापूर्वी सोडल्यानंतर एक पाच ते सहा कांड्याच्यात वाढ झालेली आहे आणि त्यामुळे समाधानी आहे आता आणि असा आमूलाग्र असा बदल घडलेला आहे.
ओके ओके आजही तुम्ही ज्यावेळेस शुगरबन वापरत होता त्यावेळेस एंडिंगला आपण इथं पाच जिथं एंड होती तिथं आपण चिकट टेप लावलेलं होतं, बरोबर?
चिकट टेप लावला होता. हो हो.
तर तिथून पुढं किती कांड्या वाढलेल्या दिसतात आपल्याला?
दीड महिन्यात सहा कांड्या वाढलेल्या आहेत.
नाळे साहेब, मोजा कांड्या एकदा.
एक दोन तीन चार पाच सहा कांड्या वाढलेल्या आहेत.
सहा कांड्या वाढलेल्या आहेत. तर नाळे साहेब, आपल्याला काय सांगता येईल की बाबा शुगर बनविषयी शिंदे साहेबांनी?
आज त्यांना त्यांचे मित्र आहेत आपल्या कंपनीचे प्रफुल्ल शिंदे साहेब बारामतीचे, त्यांचे मित्र आहेत ते. त्यांनी सांगितलं का मी इथं शुगर बन आणि फिफ्टी नाईन के ड्रिप हजार एकरावरती आपले माळेगावमध्ये शेतकरी वापरतात, तुम्ही पण वापरा. आणि त्यांनी त्यांचं ऐकलं आणि इथून त्यांनी घेतलं आणि त्यांना सोडल्यानंतर एक महिन्यामध्ये, एक सव्वा महिन्यामध्ये हा तुमच्यासमोर बदल जा घडलेला दिसतोय. आणि त्यांना ऊसाला पिवळकीपणा होता, म्हणजे त्याची काळोखी पण चांगली आलेली आहे. आणि त्यांना बदल तुमच्यासमोर दाखवला की आज ऊसाला पाच ते सहा कांड्या वाढलेल्या आहेत. तर हे शुगर बन वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच.
बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता, शुगर बन वापरा
शुगर बन वापराच, पण त्याबरोबरही S V Agro solution जी कंपनी आहे त्यांचं जे खतं जे आहे ते आहे ते ऑर्गॅनिक आहे.
fifty nine K drip? Okay,
महत्त्वाचं म्हणजे केमिकल आणि ऑर्गॅनिक ह्यात भरपूर डिफरन्स आहे.
बरोबर.
जर जमीन टिकवायची असेल, मातीतील सुपीकता असेल किंवा जमिनीत अ, चांगली जमीन जास्त काळ टिकवायची असेल तर त्यांची खतं वापरा.
हे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
ओके, म्हणजे श- सगळे एस व्ही ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
ओके, इथून पुढं पण तुम्ही आता आपण बेसल डोस पण तिकडच्या प्लॉटला वापरणार आहेत एस व्ही ॲग्रोचंच.
हो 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 हो.
आपण तिकडच्या प्लॉटवर बघू आपण नंतर, पण तुम्ही इथं वापरून एस शुगर पण वापरून समाधानी आहात?
हा, ही यांना मी फर्स्ट टाईम मी ट्रायल घेतली अगोदर.
ओके.
काय होतं, आता सध्या मार्केटिंगमध्ये भरपूर कंपन्या आहेत, प्रत्येकजण येतो, जो त्याच्या मार्केटिंग करतो आणि जातो, पण त्याचा खरोखरच रिझल्ट आहे का, पहिल्यांदा रिझल्ट बघितलं पाहिजे.
बरोबर बरोबर. ओके.
म्हणून मी पहिल्यांदा सोडून बघितलं तर त्या रिझल्ट मला चांगला वाटला, त्यामुळं मी हो त्याच्यामुळं मी आता माझं जे तीन एकर आडसाली लागण आहे त्या लागण्यासाठी बेसळ डोस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पाच ते सहा कांड्या वाढलेल्या तुम्हाला दिसल्या तुमच्या डोळ्यांनीच.
आणि त्यांचा कंपनीचा महत्त्वाचा नि उद्देश असा आहे की ऑर्गॅनिकपणा जो आहे, म्हणजे शेतीत शेतीची सुपीकता असेल किंवा शेती असेल ती केमिकलने शेती जी खराब होती, हे खराब न होता शेती टिकली पाहिजे, हा कंपनीचा उद्देश आहे.
बरोबर. ओके, धन्यवाद शिंदे साहेब.
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.